कदा ओळखी माझी दूजे दिसेना, मनी मानसी द्वैत काही वसेना. बहुता दिसा आपुली भेटी झाली, विदेहीपणे सर्व काया निवाली. श्रीराम. परमेश्वर सत्य म्हणजेच थोरला देव भेटल्यानंतरची शिष्याची अवस्था समर्थांनी या श्लोकात सांगितली आहे. शिष्याची देहबुद्धी संपली म्हणजेच अहंकार संपला असे समर्थांना या श्लोकात सुचवायचे आहे. कितीही प्रयत्न करूनही यश नाही आले तरीही निराश न होता अचूक प्रयत्न केले तर ध्येय साध्य होतेच. हीच गोष्ट आत्ता तरी आपण बहुता निसा आपुली भेटी झाली या चरणातून शिकून घेऊ. कोणतीही गोष्ट करण्यासाठी अतिघाई करून चालत नाही, धीर धरावाच लागतो आणि सतत प्रयत्न करावे लागतात. त्याचबरोबर विवेक करावाच लागतो. विवेक न करता निर्णय घेतला तर कदाचित चूक होऊ शकते. कशी ते बघ, एक गोष्ट सांगते, ऐक. एका गावात चंद्रकांत नावाचा एक मूर्तिकार राहत असतो. अनेक प्रकारच्या मूर्ती करण्यात तो अगदी तरबेज असतो. मूर्ती करून घेण्यासाठी दूरदूरच्या गावातूनही लोक येत असत त्याच्याकडे. एक दिवस एक व्यापारी व 3-4 जण आले या चंद्रकांताकडे आणि गावातील मंदिरासाठी छानशी गणपतीची मूर्ती करून द्यायला त्याला सांगतात. मूर्ती घडवण्यासाठी जी तुझी बिदागी असेल ती आम्ही देऊ असं सांगून ते सगळे निघाले. आता मोठी मूर्ती करायची, मग तसा छानसा दगड हवा म्हणून चंद्रकांत गेला दूरवर एका खाणीत. एक दगड त्याला पसंत पडला म्हणून त्याने तो उचलून घरी आणला. दुसऱ्या दिवशी आता मूर्ती करायला घ्यावी म्हणून त्याने छिन्नी हातोडा हातात घेताच तो दगडच बोलू लागला. अरे अरे, कशाला ते हातोड्याचे घाव घालतोस, दुखेल ना मला. यावर चंदू म्हणाला, अरे गणपतीची मूर्ती घडवायची आहे, मग हातोड्याचे घाव घातल्याशिवाय नको असलेला भाग बाजूला कसा करता येईल? आता दगड म्हणाला, छे छे, ते काही नाही, मला काही हे घाव सोसायचे नाही, तू दुसरा दगड घे सरळ. चंदूचा नाईलाज झाला, पण दुसरा दगड आणून त्याने कामही सुरू केले आणि थोड्याच दिवसात गणपतीची एक छानशी मूर्ती तयारही झाली. व्यापारी ती मूर्ती घेऊन जाण्यासाठी आला आणि तेव्हाच बरोबर आलेल्या गावकऱ्यांना चंदूच्या घरात लांबवर एक मोठा दगड दिसला. गावकरी व्यापाऱ्याला म्हणाले, हा दगड चांगला मोठा आहे, आपल्याला देवळाच्या उंबऱ्यासाठी वापरता येईल. सगळ्यांनाच ते पटले आणि ती मूर्ती आणि तो दगड घेऊन सगळे आपल्या गावी आले. चांगला दिवस पाहून गावकऱ्यांनी मंदिरात गणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली आणि तो मोठा दगड उंबरठा म्हणून देवळाबाहेर ठेवला. आता गणपतीची रोज पूजा होऊ लागली. रोज गावकरी छान छान हार, दुर्वा, फुलं वाहत असत देवाला आणि मंदिरात येता जाता सगळेजण त्या दगडावर पाय ठेवत.
रोजच असं होऊ लागलं. आणि आता मात्र उंबरठ्याचा दगड मनात म्हणू लागला, या दगडातून मूर्ती झाली, त्याची पूजा, आणि मी दगडच राहिलो तर मला सगळे पाय लावून चढतात मंदिरात. काय हे माझ्या नशिबी आले? एक दिवस तर तो रडत रडत म्हणाला गणपतीला, देवा काय हे माझे हाल. देव गणपती म्हणाला, अरे बाबा, या सगळ्याला तूच जबाबदार आहेस असं नाही का वाटत तुला? तुझीच मूर्ती घडवणार होते, पण तुला हातोड्याचे घाव सोसायचे नव्हते. ते जर सोसले असतेस तर आज तू माझ्या जागी असतास. बरं, पण ठीक आहे, तुला तुझी चूक समजली ना, आता मी आशीर्वाद देतो. इथून पुढे सर्वजण मंदिरात येण्याआधी तुला नमस्कार करतील, तुझी पूजा करतील आणि तुझ्या अंगावर पाय न ठेवता तुला ओलांडून माझ्या दर्शनासाठी येतील. आता खरंच दगड बोलला का, गणपतीची मूर्ती बोलली का, अशी कशी बोलेल, असल्या शंका मनात आणायच्या नाही. तर कोणतेही काम करायचं असेल तर कष्ट घ्यावेच लागतात हे यातून शिकायचं. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही अशी म्हणच आहे. कष्ट केल्याशिवाय फळ नाही हे कायम लक्षात ठेवायचं. आता तू शाळेत जातेस, त्यामुळे अभ्यास आणि भरपूर व्यायाम ही तुझी महत्त्वाची जबाबदारी आहे हे ओळखून दोन्हीसाठी भरपूर कष्ट घ्यायचे, आळस करायचा नाही. आपल्या नेमून दिलेले काम नीट मनापासून कर आणि सतत परमेश्वराची आठवण ठेव. इतकं केलंस तरी खूप आहे. चालेल ना? जय जय रघुवीर समर्थ.